Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा काय संदेश आहे. बाळा, इतका जास्त विचार करत बसू नकोस. तू फक्त आम्ही तुला जो मार्ग सांगितलेला आहे त्या मार्गावर फक्त तू पुढे पाहून चालत राहा. तुझे सर्व प्रश्न त्यामुळे सुटतील. तू कोणतीच काळजी करू नकोस. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर आहे. तुम्ही स्वतःला जेवढे ओळखत नाही तेवढे आम्ही तुम्हाला ओळखतो. त्यामुळे तुझ्यासाठी जे योग्य आहे तेच आम्ही तुला देणार आहोत. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझे मन खूप साफ निर्मळ आहे. तुझ्या मनात कोणतेच पाप नाही. जर कधी तुम्हाला राग येतो किंवा तुमच्या मनासारखे जर एखाद्या वेळेस घडत नाही तेव्हा थोडे तुम्ही चिडता, चिडून रागाने बोलता, पण नंतर तुमचा राग शांत झाल्यावर मात्र तुम्हाला स्वतःलाच अपराधी असल्यासारखे वाटते, तुम्हाला दोषी असल्यासारखे वाटत राहते. आणि तुम्ही जोपर्यंत ज्या व्यक्तीचे मन तुम्ही न कळतपणे दुखावलेले असते त्यांची जोपर्यंत तुम्ही मनापासून माफी मागत नाही तोपर्यंत तुमचे मन हे शांत होत नाही. बाळा, असे तुम्ही करता कारण तुमचे मन खूप निर्मळ आहे, खूप साफ आहे. तुमची आत्मा खूप निर्मळ मनाची आत्मा आहे. ज्यावेळेस तुमची व्यक्ती जर तुम्हाला संकटात दिसली, दुःखात दिसली, तर तुम्ही तुमच्या त्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात असणारा राग सर्व काही विसरून तुम्ही जाता आणि पहिला त्या व्यक्तीच्या मदतीला धावून तुम्ही जाता. तुमच्या त्या स्वभावामुळेच, तुमच्या या पवित्र साफ मनामुळेच तुमचे स्थान हे आमच्या हृदयात आहे.
बाळा, तुझ्यासोबत आमचे आशीर्वाद नेहमीच असणार आहेत. या ब्रह्मांडाच्या सर्व शक्तींचे आशीर्वाद तुझ्यासोबत नेहमीच असणार आहेत. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. तुझे सर्व चांगलेच होणार आहे. तुम्ही आमचे भक्त असल्याकारणाने तुमच्या परिवाराला देखील आमचे कृपा आशीर्वाद नेहमी त्यांच्यावर असणार आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या परिवाराची कोणतीच काळजी, चिंता करू नका. आणि बाळा, तुझी ही आई तुझ्यासोबत असताना तुला घाबरण्याचे काहीच कारण नाही. सगळे चांगलेच होणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, ज्याप्रमाणे जीवनात सुखाचे दिवस येणे गरजेचे असतात, अगदी त्याचप्रमाणे दुःखाचे दिवस येणे देखील खूप गरजेचे असतात. जोपर्यंत दुःखाचे दिवस येत नाहीत त्या दुःखाच्या दिवसातच सुखाची खरी किंमत कळत असते आणि अडचणींच्या, संकटाच्या वेळेसच आपली खरी माणसे, आपली खरी काळजी घेणारे लोक कोण आहेत हे समजत असते. सुखाच्या दिवसात परकेही ओळख दाखवतात आणि संकटाच्या वेळेस आपले देखील परके होऊन जातात. त्यामुळे सुख दुःख हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणून या सुखदुःखाच्या दोन बाजूंशिवाय जीवनाला कोणताच अर्थ नाही. जीवन हे अर्थशून्य आहे. जो नेहमी सुखात जीवन जगत असतो तो कधीच आयुष्यात काहीतरी करण्यासाठी, काहीतरी बनण्यासाठी, काहीतरी मिळवण्यासाठी प्रयत्नच करत नाही. कारण त्या व्यक्तीला सर्व गोष्टी या बिना कष्टाच्याच मिळत असतात आणि म्हणूनच अशा व्यक्तींना त्यांना मिळालेल्या गोष्टींची किंमत नसते, त्याची जाणीव नसते, त्याची कदर नसते. पण ज्या व्यक्तींना जीवनात खूप अडचणींचा, संकटांचा, दुःखांचा, अपमानांचा सामना करावा लागतो, अशा व्यक्ती त्यांचे आयुष्य चांगले बनवण्यासाठी, काहीतरी मोठे बनण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतात. त्यांच्या वाट्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणींवर ते मात करून ते लोक पुढे पुढे जात राहतात आणि अशा व्यक्तीच त्यांच्या आयुष्यात खूप यशस्वी होतात. त्यांना जे हवे आहे ते सर्व त्या मिळवतात.
त्यांना प्रत्येक गोष्टीची किंमत असते, जाणीव असते आणि अशा व्यक्तीच त्यांच्या आयुष्यात खूप यशस्वी होतात. त्यांना जे हवे आहे ते सर्व त्या मिळवतात आणि मुख्य म्हणजे त्यांना मिळालेल्या प्रत्येक गोष्टींचे त्यांना मोल असते, त्यांना प्रत्येक गोष्टीची किंमत असते, जाणीव असते. बाळा, तुम्ही देखील अशीच एक व्यक्ती आहात. खूप अडचणींचा, संकटांचा, अपमानांचा सामना तुम्ही केलेला आहे. जितके जास्त दुःख तुमच्या वाट्याला आलेले आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने सुख तुमच्या पदरात पडणार आहे. कारण जो संकटाशी सामना करून स्वतःचे अस्तित्व निर्माण करतो त्याला कोणीच हरवू शकत नाही. आणि संकटांना, अडचणींना पाहून माघार घेणारे लोक हे पळपुटे असतात, पण तुम्ही मात्र अडचणींना पाहून माघार न घेता, न घाबरता, न डगमगता तुमच्या समोर येणाऱ्या प्रत्येक अडचणींचा सामना अगदी तुम्ही धिटाने केला आणि त्या संकटांवर, त्या अडचणींवर तुम्ही यशस्वीरित्या मात केली. प्रत्येक गोष्टीमध्ये आमचीच इच्छा आहे असे मानून त्यामध्ये देखील तुम्ही सुखी राहिलात. बाळा, तुमचा हा संघर्ष आम्ही पाहत होतो. तुमची ही परीक्षा होती आणि तुम्ही तुमच्या या परीक्षेत यशस्वीरित्या उत्तीर्ण झालेला आहात. या ब्रह्मांडाच्या सर्व शक्ती तुमच्यावर खूप प्रसन्न झालेल्या आहेत, त्यामुळेच त्यांचा आशीर्वाद ते तुमच्यावर बरसवत आहेत. आता लवकरच तुमच्या जीवनाला असे एक आनंदाचे, सुखाचे वळण येणार आहे. त्या वळणामुळे तुमचे जीवन खूप सुखाचे, यशाचे बनणार आहेत. त्यामुळे तुम्ही घाबरू नका आणि आता कोणतीच काळजी, चिंता तुम्ही करू नका, कारण आता सगळे चांगलेच होणार आहे. भिवू नकोस, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत, काळजी करू नका. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.